इतकी वर्ष कोरोनाशी झुंज दिल्यानंतर आता कोरोनाचा नवा व्हेरियंट जर्मनीमध्ये सापडलेला होता. जूनपासनं युकेमध्ये, अमेरिकेमध्ये, डेन्मार्क ह्या देशांमध्ये नव्या व्हेरियंटच्या केसेस वाढल्या आहेत. एक्स म्हणजेच ट्विटरनं सांगितलेलं होतं. पण कोरोना हे खरंच नैसर्गिक संकट होतं की मानवी, यावरती सायंटिस्टनी सखोल रिसर्च आणि अभ्यासही केलाय. आणि कोरोनाची सुरुवात नेमकं कुठनं झाली आहे या संदर्भात वैज्ञानिकांच्या एका गटाचं म्हणणं आहे, कोरोनाच्या संकटाची सुरुवात ही प्रयोगशाळेतनं झाली नाहीये, तर ती बाजारात विकल्या जाणाऱ्या संक्रमित प्राण्यांपासून झाली आहे. त्यांच्या अभ्यासानुसार रकून डॉग्स म्हणजेच कोल्ह्यासारखा दिसणारा कुत्रा, उदमांजर किंवा काळ मांजर म्हणजे सिवेट्स आणि त्यानंतर पिकांमध्ये आढळणारे मोठे मोठे उंदीर, त्याला बॅम्बू रॅट्स असं सुद्धा म्हणतात, ह्यांच्यापासून सुरुवात झाली आहे. बाजारामधला एक स्टॉल, विक्रीसाठी असलेले प्राणी हे सगळं विषाणूचा हॉटस्पॉट ठरलाय असं यात सांगितलं गेलं. पण तरीसुद्धा अभ्यासातनं ह्या संदर्भात कुठलाही निश्चित किंवा ठोस असा पुरावा नाही मिळाला. या अभ्यासासाठी वापरण्यात आलेले नमुने चीनच्या अधिकाऱ्यांनी कोरोना संकटाच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये गोळा केलेले होते आणि हे नमुने कोविडबद्दल किंवा त्याच्या उत्पत्तीबद्दलच्या माहितीचा वैज्ञानिकदृष्ट्या सगळ्यात इम्पॉर्टंट सोर्स ठरतायत. यावेळी वुहानच्या हॉस्पिटलमध्ये निमोनियाचे रुग्ण आले आणि तेव्हाच हुआनान सीफूड होलसेल बाजाराशी कोरोनाच्या संकटाचा सगळ्यात फर्स्ट दुवा जोडला गेलेला होता. तेव्हा हे मार्केट बंद झालेलं होतं आणि वैज्ञानिकांच्या टीमनं तिथले स्टॉल्स, प्राण्यांचे पिंजरे आणि कत्तल केलेल्या प्राण्यांच्या अंगावरचे फर किंवा केस आणि पिसं काढण्यासाठी वापरली जाणारी उपकरणं अशा सगळ्या गोष्टींमधनं नमुने किंवा स्वॅब्स त्या ठिकाणी घेतलेले होते. वैज्ञानिकांनी केलेलं हे विश्लेषण मागच्या वर्षी प्रकाशित झालं होतं. आता अमेरिका आणि फ्रान्समधल्या सायंटिस्टच्या एका टीमचं असं म्हणणं आहे की कोरोनाच्या सुरुवातीच्या दिवसांसंदर्भात माहिती मिळवण्यासाठी त्यांनी आणखी डीप स्टडी केली आणि तीही जेनेटिक्समध्ये. आणि ह्याचं विश्लेषण करताना वैज्ञानिकांनी जानेवारी दोन हजार वीसमध्ये वुहानच्या बाजारामध्ये कोणते प्राणी आणि विषाणू होते हे प्रस्थापित करण्यासाठी लाखो अशा डी एन ए कोड्स किंवा जनुकीय कोड्स त्यांचं आणि आर एन एचं सुद्धा विश्लेषण केलं. आम्हाला पर्यावरणीय नमुन्यांमध्ये ह्या प्राण्यांचे गोस्ट डी एन ए आणि आर एन ए दिसत आहेत. यातील काही गोस्ट डी एन ए आणि आर एन ए ज्या ठिकाणी कोरोनाचे व्हायरस किंवा विषाणू सापडलेत अशा स्टॉल्समध्ये सुद्धा आढळलेत असं प्राध्यापक फ्लोरेन्स डिबार असं म्हणतात. त्या French National Centre for Scientific रिसर्चमध्ये कार्यरत आहेत आणि वैज्ञानिकांचा हा सगळा अभ्यास सेल नावाच्या एका जर्नलमध्ये प्रकाशित झाला आहे. यातनं अनेक निष्कर्ष सुद्धा समोर आलेत. यामध्ये दिसतं की कोरोना विषाणू आणि संवेदनशील प्राणी एकाच ठिकाणी होते. काही प्राणी आणि कोरोना विषाणू ह्यांचे डी एन ए कोड असलेले सेपरेट सॅम्पल्स गोळा करण्यात आलेले होते आणि या प्रकारचे नमुने त्या बाजारामध्ये सगळीकडे आढळलेले नव्हते. ह्या प्रकारे विशिष्ट ठिकाणीच कोरोनाशी निगडीत नमुने सापडण्याबद्दल अगदी प्रत्येक स्टॉलच्या पातळीवरती आम्हाला सातत्य आढळून आलंय आणि त्यातनं हेच मार्केट कोरोनाच्या संकटाचं उगमस्थान असल्याचं सुद्धा दिसून येतंय असं प्राध्यापक ख्रिश्चन अँडरसन असं म्हणतात. ते अमेरिकेतल्या स्क्रिप्स युनि इन्स्टिट्यूटमध्ये कार्यरत आहेत. अर्थात एकाच वेळी आणि एकाच ठिकाणी असणं म्हणजे कोणत्याही प्राण्याला संसर्ग झाल्याचा पुरावा नसतो.
नमुन्यांमधनं जो काही प्राणी सगळ्यात जास्त आढळलाय तो म्हणजे रॅकून कुत्रा. प्रयोगांमध्ये कोरोना सापडणं आणि कोरोनाचा संसर्गाचा फैलाव होणं अशा दोन्हींमध्ये ते दिसून आले. कोरोनाच्या संसर्गासाठी संभाव्य स्रोत असलेला दुसरा प्राणी म्हणजे काळ मांजर म्हणजेच मास्ड पाल्म सिवेट. दोन हजार तीनमध्ये सार्स या अशा संसर्गजन्य रोगाशी सुद्धा या प्राण्याचा संबंध होता. आणि ह्या व्यतिरिक्त पिकांमधले मोठे उंदीर म्हणजेच बांबू रॅट्स आणि मलयन साळींदर ह्यांचा सुद्धा या संभाव्य स्रोतांमध्ये समावेश आहे. संशोधकांच्या टीमनं चीनच्या मार्केटमध्ये सापडलेल्या विषाणूंच्या नमुन्यांचं सुद्धा जेनेटिक डिकोडिंग केलं आणि त्याची तुलना कोरोनाच्या संकटाच्या सुरुवातीच्या टप्प्यातल्या रुग्णांकडनं घेतलेल्या नमुन्यांशी सुद्धा केली. विषाणूंच्या नमुन्यातील विविध जनुकीय बदलांचा अभ्यास केल्यानंतर सुद्धा संशोधकांना त्यातनं काही संकेत मिळालेले होते आणि ह्या नमुन्यांमधनं असं दिसून आलं होतं की त्या मार्केटमध्ये कोरोनाच्या संसर्गाची सुरुवात ही एकापेक्षा अधिक वेळा झालेली होती. त्यात प्राण्यांकडनं माणसांना संभाव्य लागण होण्याच्या घटना दोनदा झालेल्या होत्या. संशोधक म्हणतात की कोरोनाचा संसर्ग इतरत्र सुरू होऊन मार्केटमध्ये त्याचा मोठ्या प्रमाणात स्प्रेड झाला किंवा फैलाव झाला. यापेक्षा चीनमधलं हे मार्केट हेच ह्या कोरोनाच्या संकटाचं उगमस्थान असण्याच्या कल्पनेला या अभ्यासातनं आधारही मिळतो. कोरोनाचा संसर्ग प्रयोगशाळेतनं पसरला असा एक सिद्धांत मांडला गेला आहे आणि त्यानुसार कोरोनाच्या विषाणूचा फैलाव वन्यजीवांमधनं होण्याऐवजी वुहान इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी म्हणजेच डब्ल्यू I व्हीमधनं झाला आहे आणि या इन्स्टिट्यूटमध्ये या विषाणूवरती दीर्घकाळ अभ्यास करण्यात आलेला आहे. हे इन्स्टिट्यूट मार्केटपासून चाळीस मिनिटांच्या अंतरावरती आहे. अमेरिकेच्या गुप्तहेर संस्थांना ह्या इन्स्टिट्यूटमधनं अपघातानं किंवा मुद्दामच व्हायरस लीक करण्यात आल्याच्या शक्यतेची माहिती घ्यायला सुद्धा सांगण्यात आलेलं होतं. जून दोन हजार तेवीसमध्ये ह्या कामाशी निगडीत सगळ्या गुप्तहेर यंत्रणांनी माहिती दिली की प्रयोगशाळेतनंच विषाणूची गळती झाली आहे किंवा प्राण्यांमधनं प्रसार झाला. ह्या दोन्ही शक्यता अगदीच वाजवी आहेत. नॅशनल इंटेलिजन्स काउन्सिल आणि चार इतर संस्थांनी सांगितलं की प्राण्यांमधनंच कोरोनाच्या विषाणूचा संसर्ग पसरल्याची दाट शक्यता आहे. तर एफ बी आय आणि ऊर्जा विभागाला वाटत होतं की हा संसर्ग प्रयोगशाळेतनंच झालाय. प्राध्यापक अँडरसन म्हणाले की आता असा भरपूर डेटा किंवा माहिती आहे जो की कोरोनाची सुरुवात खरोखरच त्या मार्केटमधनं झाल्याचं दाखवतो आणि अगदी त्या मार्केटमधली ठिकाणं सुद्धा दर्शवतो. प्राध्यापक जेम्स वूड केम्ब्रिज संसर्गजन्य रोग म्हणजेच केम्ब्रिज इन्फेक्शियस डिसिजेस ह्या संस्थेचे सहसंचालक आहेत आणि ते म्हणाले की ह्या अभ्यासातनं कोरोनाच्या संकटाची सुरुवात मार्केटमधल्या वन्यजीवांच्या स्टॉल्समधनं झाल्याचं अतिशय भक्कम पुरावे मिळालेत, पण ह्याबद्दल निश्चित निष्कर्ष काढता येणार नाही असं सुद्धा ते पुढे म्हणाले. कारण की मार्केट बंद झाल्यानंतर प्राण्यांचे नमुने घेण्यात आलेले होते, तर कोरोनाचा संसर्ग बहुधा त्यांच्या काही आठवड्यांच्या आधीच सुरू झालेला होता. त्याचबरोबर ते असा सुद्धा इशारा देतात की वन्यजीवांच्या थेट व्यापारावरती मर्यादा आणण्यासाठी फारसं काही केलं जात नाही आणि प्राण्यांच्या संसर्गाच्या अनियंत्रित प्रसारामुळे भविष्यात सुद्धा ह्या प्रकारच्या मोठ्या सात रोगांचा मोठा धोका कायम असणार आहे.